बाबूजींनी एकदा एक दोहा सांगितला होता. ते म्हणाले, राहे तालाब में बेखबर हो गए, अबरो मंजिल पे आकर मंजिल को ढूंढते हैं. म्हणजेच ते म्हणत आहेत की तुम्ही तुमचे ध्येय साध्य करण्यासाठी इतके अस्वस्थ आहात की तुम्ही दिशाहीन आणि मंत्रमुग्ध झाले आहात. तुम्ही इतके दिशाहीन झाले आहात की ध्येयापर्यंत पोहोचूनही तुम्ही त्याचा शोध घेत आहात. माझ्या मते योग्य क्षमतेचा गुरु मिळणे आणि सराव प्रणाली मिळणे या दोन गोष्टीच आपल्याला उत्क्रांत होण्यास मदत करू शकतात. तेच माझ्यासाठी एक गंतव्य स्थान आहे. आता मी इकडे तिकडे शोधत नाही. मी घरी पोचलो आहे. घरी असताना आपली मनोवृत्ती कशी असली पाहिजे? तुम्ही घरी शांततेच्या अवस्थेत असता. तुम्ही कशाचेही ढोंग करत नाही. तुम्ही कोणालाही प्रभावित करण्याचा प्रयत्न करत नाही. आपण इथे आहोत. आपण घरी आहोत. शांततेत राहा. आपल्याला कुठेही जायचे नाही. काहीच शोधायचे नाही. ते आधीच तुमच्याकडे आहे. आपण ते साध्य केले आहे. अनुभव घ्या. हे प्रेम, ही ईश्वरीय भावना तुमच्या शरीराच्या प्रत्येक पेशीमध्ये भरा. तुम्ही जिथे जाल तिथे ती सोबत घेऊन जा. तिला तुमच्या शरीराच्या प्रत्येक पेशीमधून वाहू द्या. प्रेमाने गाऊ द्या.